नमस्कार, मी नितेश, Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. वोडाफोन आयडिया टेलिकॉम क्षेत्रातील दिग्गज कंपनी वोडाफोन आयडियाला सरकारकडे 6090 कोटींची बँक हमी जमा करण्याची अंतिम मुदत पार झाली आहे. सोमवारी कंपनीला 10 मार्च 2025 पर्यंत ही हमी द्यायची होती, पण कंपनीने तसे केले नाही. आता सरकारकडून कंपनीला शो कॉज नोटीस पाठवण्यात येणार आहे. 2015 नंतरच्या स्पेक्ट्रमसाठी ही बँक हमी होती. सोमवारी कंपनीचा शेअर 0.81 टक्क्यांच्या घसरणीसह 1394 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. इंडोको रेमेडीज अमेरिकेच्या USFDAने इंडोको रेमेडीजच्या हैदराबादमधील क्लिनिकल रिसर्च ऑर्गनायझेशन ॲनासिफरला फॉर्म 483 जारी केला आहे. USFDAच्या बायो रिसर्च मॉनिटरिंग प्रोग्राम आणि स्टडी इंटिग्रेटेड व सर्वेलन्स कार्यालयाने 3 मार्च ते 7 मार्च 2025 दरम्यान या सुविधेची तपासणी केली होती. सोमवारी कंपनीचा शेअर 0.79 टक्क्यांच्या घसरणीसह 232.60 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअरमध्ये 30.50% इतकी घट झाली आहे. जेन्सॉल इंजिनिअरिंग कंपनीने प्राधान्य आधारावर म्हणजेच प्रेफरन्शियल बेसिसवर जारी केलेल्या वॉरंट्सच्या रूपांतरानंतर 4,43,934 इक्विटी शेअर्सच्या वाटपास मंजुरी दिली आहे. हे शेअर्स प्रवर्तक कॅटेगरीमध्ये म्हणजेच प्रमोटर कॅटेगरीमध्ये वाटप करण्यात आले आहेत. प्रति शेअर 871 दराने वाटप झाले असून त्यामध्ये 861चा प्रीमियम समाविष्ट आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 5 टक्क्यांच्या घसरणीसह 305.80 रुपयांच्या पातळीवर बंद झाले. मागील एका वर्षात कंपनीच्या शेअरमध्ये 66.75 टक्क्यांची घट झाली आहे. अनुपम रसायन कंपनीने कोरियन दिग्गज कंपनीसोबत 900 कोटींपेक्षा अधिकचा करार केलाय. हा करार हाय परफॉर्मन्स केमिकल्सच्या संदर्भात आहे, जे 2026च्या आर्थिक वर्षापासून पुरवले जाणार आहेत. सोमवारी कंपनीचा शेअर 0.87 टक्क्यांच्या वाढीसह 788.25 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. हिंदुस्तान झिंक वेदांता समूहाच्या या कंपनीने सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली की कंपनीने खासगी प्लेसमेंटद्वारे 500 कोटींचे असुरक्षित म्हणजेच अनसिक्युअर्ड, पुनर्खरेदीयोग्य म्हणजे रिडीमेबल, रेटेड, सूचीबद्ध म्हणजेच लिस्टेड आणि नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्स जारी करण्यास मंजुरी दिली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 0.55 टक्क्यांच्या घसरणीसह 426.70 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. HEG कंपनीने सांगितले की कंपनीने Singularity Growth Opportunity Fund Second Bhilwara Energy मध्ये 250 कोटींची गुंतवणूक करणार आहे. तसेच सिंग्युलॅरिटीकडे आणखी 250 कोटींची अतिरिक्त गुंतवणूक करण्याचा पर्याय उपलब्ध आहे. सोमवारी HEG कंपनीचा शेअर 1.27 टक्क्यांच्या घसरणीसह 389 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
अशोका बिल्डकॉन. सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली की कंपनीला महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी ट्रान्समिशन कंपनीकडून 312 कोटींच्या प्रकल्पासाठी स्वीकृतीपत्र म्हणजे लेटर ऑफ ॲक्सेप्टन्स प्राप्त झाले. सोमवारी कंपनीचा शेअर 5.50% घसरणीसह 179 रुपयांच्या पातळीवर बंद झाले. मागील एका वर्षात कंपनीच्या शेअरमध्ये 8.85% वाढ झाली आहे. थर्मॅक्स कंपनीच्या उपकंपनीने म्हणजेच थर्मॅक्स केमिकल सोल्युशन्सने ब्राझीलच्या ओस्वाल्डो क्रूज कुमिका सोबत भारतामध्ये नवीन कंपनी स्थापन करण्यासाठी शेअर होल्डर्स करारावर स्वाक्षरी केली. ही भागीदारी भारतात ॲक्रेलिक रेझिनच्या उत्पादनासाठी खास सुविधा स्थापन करण्याच्या उद्देशाने केली आहे. नवीन कंपनीत थर्मॅक्सकडे 51% तर OCQ म्हणजेच ओस्वाल्डो क्रूज क्युमिकाकडे 49% हिस्सा असणार आहे. सोमवारी थर्मॅक्स लिमिटेडचा शेअर 1.15% घसरणीसह 3,321 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. MSTC कंपनीला कोल इंडिया आणि इतर कोळसा कंपन्यांसाठी कोळसा आणि कोळसा उत्पादने यांच्या ई लिलावासाठी 2 वर्षांसाठी ई लिलाव सेवा प्रदाता म्हणून काम करण्याचे वर्क ऑर्डर प्राप्त झाले. सोमवारी कंपनीचा शेअर 3.22% घसरणीसह 459.80 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. आता पाहूयात काही ग्लोबल न्यूज. सोमवारी अमेरिकी शेअर बाजाराच्या फ्युचर्समध्ये मोठी घसरण झाली. याचे कारण म्हणजे गेल्या आठवड्यातील तीव्र विक्रीचा दबाव ह्याचा बाजारावर परिणाम होता. या आठवड्यात अनेक महत्त्वाचे आर्थिक डेटा जाहीर होणार असल्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये चिंता वाढली आहे. RBC कॅपिटलच्या लॉरी कालवासिना यांच्या मते बाजारामध्ये आणखी 15 ते 20% घसरण होण्याची शक्यता आहे. तज्ज्ञांच्या मते टॅरिफ्स, महागाई म्हणजे इन्फ्लेशन आणि जागतिक मंदीची म्हणजेच ग्लोबल रिसेशनची भीती बाजाराला खाली खेचण्यास कारणीभूत आहे. जर महागाई वाढत राहिली तर अमेरिकी फेडरल रिझर्व्ह व्याजदर कपातीपासून मागे राहू शकत नाही. त्यामुळे बाजारात आणखी घसरण होण्याची शक्यता आहे. ग्लोबल मार्केटचा भारतीय शेअर बाजारावर परिणाम म्हणजे परदेशी गुंतवणूकदार म्हणजेच FII यांची विक्री सुरू राहण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे निफ्टी आणि सेन्सेक्स दबावाखाली राहण्याची शक्यता आहे. मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअर्समध्येही अधिक कमजोरी दिसण्याची शक्यता आहे. जर अमेरिकेमध्ये मंदीची लक्षणे वाढली तर त्याचा भारतीय बाजारावरही नकारात्मक परिणाम दिसून येणार आहे. त्यामुळे ह्या आठवड्यामध्ये बाजारामध्ये मोठी व्हॉलॅटिलिटी म्हणजेच अस्थिरता दिसण्याची शक्यता आहे. त्यामुळे गुंतवणूकदारांनी ग्लोबल मार्केट्स आणि महागाईच्या आकड्यांवर विशेष लक्ष देणे फायदेशीर ठरेल. इंडसइंड बँकेने दिलेल्या माहितीनुसार रिझर्व्ह बँकेच्या मास्टर डायरेक्शन क्लासिफिकेशन, व्हॅल्युएशन आणि operation of investment portfolio of commercial bank 2023 लागू झाल्यानंतर डेरिव्हेटिव्ह पोर्टफोलिओमधील इतर मालमत्ता आणि इतर दायित्व खात्यांच्या अंतर्गत पुनरावलोकनात काही विसंगती आढळल्या आहेत. बँकेच्या पुनरावलोकनात डिसेंबर 2024च्या आधारावर या विसंगतींच्या बँकेच्या एकूण नेटवर्थवर 2.35% नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता आहे. सोमवारी इंडसइंड बँकेचा शेअर 3.71% घसरणीसह 901.95 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. आदित्य बिर्ला कॅपिटल. वित्तीय सेवा कंपनी आदित्य बिर्ला कॅपिटल लिमिटेडने सोमवारी जाहीर केले आहे की राईट्स इश्यूच्या माध्यमातून कंपनीने आपली पूर्ण मालकीची उपकंपनी आदित्य बिर्ला हाऊसिंग फायनान्स लिमिटेडमध्ये 300 कोटींची गुंतवणूक केली आहे. या गुंतवणुकीचा उद्देश आदित्य बिर्ला हाऊसिंग फायनान्स लिमिटेडच्या वाढीस मदत करणे आणि त्यांचा लेव्हरेज रेशोमध्ये सुधारणा करणे हा आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 2.06% घसरणीसह 157.53 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. नवरत्न संरक्षण PSU Bharat electronics लिमिटेडने सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की 6 मार्च 2025 पासून आतापर्यंत कंपनीला 843 कोटींची अतिरिक्त ऑर्डर्स प्राप्त झाले आहेत. सोमवारी कंपनीचा शेअर 1.70% घसरणीसह 272.29 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.